जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. कोण आहे? कोण उठलं? तू उठला हर्ष? आमचं इकडचं माहेरचं घर कसं आहे? हा. सासरचं घर. हे माझा हर्षू झोपेतून उठला. हर्षू, बाय बाय कर. हर्षू कुठे? हर्षू, इकड बघ माझ्याकड. वरती बघ, वरती. हर्षू. साड्या येत इथं. घेऊ पूनम त्याला, त्या उठलं ते. हर्षू उठला, त्याला कपडे घाल. हर्षू उठला, त्याला कपडे घाल एकदा. झोक्यातलं उतरवत असेल त्याला खाली.
मामी आली काय?
हे आमचा बटाळा आहे. मग आमच्या बाईकडच्या पिशा पिशावानीच म्हणतात.
बाई, आम्ही दोघीच नाही उतरला पागला लय जीवावर.
इकडल्या बाया
बाई, काय पाय दुखले माय, वरच्या पॅन्ट पासून दोन हात चालत आले. कुठे गेलती?
आमच्या इथं बाबासाहेबांनी कशी बाबासाहेबांना अपमान नव्हता केला रद्दीचा, म्हणून आम्ही बी अपमान नाही केला रद्दीचा. अजून पण रद्दी जशीच्या तशीच आहे. पुस्तक आम्ही लावून ठेवलेले इथं.
आमचा किचन ओटा पहा किती भारी आहे. शोसाठीच बनवलेला आहे किचन ओटा. बघा आमचा किचन ओटा किती भारी आहे, पण याच्यावर गॅसच नाही मांडला. हे बा किती पसारा आहे किचन ओट्यावर. हे पहा, कोणाच्या याच्यावर असेल का एवढा पसारा किचन ओट्यावर? आमच्या किचन ओट्यावर पहा किती पसारा आहे. आमच्या घरात रेती पण घरात भरून ठेवावं लागते, कारण बटाळ्याचे लोक चोरून नेतात त्याच्यामुळं. हे बा आमचा हे कुठे सिलेंडर इथं लावलेलं आहे, किचन ओटा असून बी. हे पहा एवढा पसारा आहे आमच्यावाला पहा. हे पहा चुलीमुळं किती खराब झाले आमचे पत्र पण. इथं भीत बी. हे शेगडी आहे. शेगडी किती दिवसाची असेल, किती वर्षाची असेल, करा विचार.
बापरे पाय. हो ना, मग तुला लय गोरी पाणी. हो ना. असे पाय वाचतात असे. हो ना, ते नेण्याची बाकी.
पण आमचा किचन ओटा किती भारी आहे. कोणाचा असेल का एवढा भारी? आमचा किती भारी किचन ओटा आहे. हे खिडकी आहे इथं किचन ओट्याची. इकून आमचा एक दरवाजा पण आहे डबल इथं दरवाजा. हे पहा, हे पहा दरवाजा आहे. हे संडास आहे बांधलेला. हे पहा किचन ओटा आमचा किती भारी आहे पहा. अंधारात दिसे नव्हता व्यवस्थित, आता पहा कसा दिसते. पाय पिपे लावलेले तर. हे पहा कोणाच्या घरात असेल का एवढा पसारा? शिळ्या भाकरी. हे बा खालून पण कसा पसारा लावलेला आहे. किती गिदाडे आमचं घर आहे पहा. किती खराब आहे आमचं घर आहे पहा. नारळाच्या टकरा सगळे नारळाचे टकर पण ठेवलेले आहेत घरात. हे पहा ही चूल मांडलेली आहे आम्ही. चुलीवर पाणी ठेवतो. आमच्या घरात उंदरं बी येतं. उंदरामुळे हे पहा नळे किती पाडलेले आहेत. हे पहा, हे पहा घूस पण आहे आमच्या घरात नाही, कधी कधी येते. वा उन्हा याच्यामुळं चुलीमुळं किती काळं डग झालं. हे भंगार विकून टाकायचं ना, आमच्या सासूबाईनं नाही म्हणतात. हे पहा भंगार पण किती मोठे. हे पहा हे आमचे सासरे बुवा आहेत. पहा किती खराब झाले.
आमचं बाथरूम पहा किती खराब आहे.
फीलिंग नहीं है क्या? मतलब हम देते हैं ओरिजिनल ब्रांड्स बेस्ट प्राइस पे ऑलवेज. अँड लिसन,
नळ आहे बाथरूम मध्ये बा.
100% ओरिजिनल, मेरी गारंटी.
हे पहा, आमची रेती सोन्याहून महाग आहे. त्याच्यामुळं ही रेती पण घरातनी चुंगळीत भरून आणून ठेवलेली आहे. विश्वास नसेल तर दाखवतो पण हातात घेऊन बी. हे पहा, रेती घरात भरून ठेवले हे. इथल्या सगळ्या चुंगळ्या रेतीन भरेल येतात. रेती बाहेर टाका म्हणलं तर सासूबाई म्हणे, सोन्याहून महाग आहे म्हणे रेती, बाहेर कशी टाकावं म्हणे लेकर. हां.
आमचा नका काढू हा इकडं.
हे बा आमचा हर्षू, या आमच्या जाऊबाई येतात.
मनी पाहिजे का तुम्ही मनी? या लांगडं घ्यावं. नाही.
हे आमचं बाहेरचं आहे.
माझ्या मनी.
कपडे पत्रावर वाळू घातलेले आहेत. झोका. तेव्हा इकडचं वातावरण कसं आहे.
कोणतं घालायचं तेच का? वल्ल आहे ना, एक बाई होते.
कोणाकोणाचा चहा पाणी झाला? आमचा चहा पाणी राहिला अजून. टीव्हीच्या खाली बी कप किती पसारा आहे आमच्या. खोक्या सगट पण खोका बी नाही फेकून द्या वाटत. तेव्हा खोके पण जमा करेले. हे मलम संपलेले मलमाचे पण ठेवलेले आहेत. जुन्या लोकांचे, जुन्या लोकायले काहीच फेकून द्या वाटत नाही.
नाही करत नाही.
अरे यार, तेरी शादी में जो गाना गाने वाला था ना नवजोत कुमार, उसकी बैंगलोर से फ्लाइट मिस हो गई।
कुछ कर सकता है यार, प्लीज।
तुमचा चेहरा दाखवा.
अरे लेकिन आप
हो मा, पा देऊ मग तुला?
किती बार किती बार वेळ गिलास भरून दिला पिलं नाही माझ्या.
काय द्यायचं? पा देऊ तुला? पा पाहिजे दा.
आई विचारले मुंग्या झटकल्या का?
कशाचं?
आंगड्यावर.
हा, धुतलं नाही.
ठीक तो है, लेकिन
मुंग्यावर.
मग नव्हत्याने चरका होते.
क्या बात है, धीरे धीरे आपके सारे राज खुल रहे हैं।
कोणाच्या हातचं नाही पाहिजेत माझ्या हर्षूल पाणी, माझ्याच हातचं पाहिजे.
तरीके से आपने हमारी शादी
त्याच्या काकून दिलं तर पिलं नाही.
काबिल तारीफ। इतना एहसान किया है आपने हम पर, एक और एहसान कर दीजिए।
बस झालं, बस झालं, लय पाणी ढळतंय.
सुना है की आवाज बहुत, जो इंसान यहाँ पे आके गाना गाने वाले थे वो तो आए नहीं।
बस झालं का? बच बच का द्यायचं? बच
प्लीज आप ही कुछ गा दीजिए और कुछ You know ऐसा गाइए, ऐसा गाइए कि मैं और मेरे मेहमान और हमारी दुल्हन बस झूम उठे, सब कुछ भूल जाए, बस आप ही को याद रखे।
बस झालं. हे पहा आमचा माठ, माठाले हे लावलेलं आहे, टावेल लावलेला आहे.
जी आप और आप जानते हैं ऐसे पल में जो साथ देते हैं उसे क्या कहते हैं?
पप्पा भूर गेले. हाय मित्रमैत्रिणींनो, जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय.
बेस्ट मैन, सबसे अच्छा, सबसे प्यारा दोस्त, वो दोस्त जो दुल्हन के हाथ को लेकर दूल्हे के हाथ में दे देता है।
हे पहा आमचा हर्षू. चहा पाणी झाला का तुमच्यावाला? आमचा चहा पाणी राहिला, आता चहा पाणी करून चहा पाणी करायचा.
छोड़िए सब, कुछ ऐसा छेड़िए कि आपकी आवाज हम सबके लिए दुआ बन जाए।
कोणाकोणाचा चहा पाणी झाला? हर्षू कोण आहे?
गाइए ना प्लीज, कम ऑन।
आईला आवाज दे बरं. आईले, आईला आवाज दे म्हणा. बाय बाय आई. आईला बाय बाय कर.
तिकडं काय
आईला बाय बाय कर.
आ जय जय.
आमच्या आजच सासू होत्या त्या, फोटो येत्या हवा.
बस खाली.
हाय ताई, कुठे राहता? औरंगाबादले दादा राहतो आम्ही, पण बटाळ्याले आम्ही आलेले आहे. आमचं काम आहे बटाळ्याले. आमचे बटाळ्याचे सगळे सासू सासरे इकडे राहतात ना, त्याच्यामुळं आम्ही बटाळ्याला आलेलो आहे. नाहीतर आम्ही औरंगाबादले राहतो रूम करून. हो मा, बोल मामाला म्हणा हाय मामा, हाय मामा, हाय मामा.
मी चार या. या आमचे चिवडून नाना आहेत. गजानन भाऊ येतं ते आमच्यावाले. या आमची दीदी. हे आमचा हर्षू आला झोपेतून उठला नेमकाच. हे आमचे जाऊबाई आता आंदण ठेवतात वरण टाकायले.
आई आली तर हात लागायला होते. मागे वगैरे सगळे.
जाय त्या दीदीकड, जाय जाय दीदीकड जाय. दीदी चालली न भूर भूर चालली भूर. नाही ग दीदी, यायचं नाही त्याला, नाही म्हणायचं, जायचं नाही. चल चहा पितो ना तू चहा? आता आमचे गजानन भाऊ चहा ठेवतात. कोणाकोणाला चहा प्यायचा कमेंट करून सांगा. हर्षू, नानाला म्हणा मला चहा ठेवा म्हणा थोडूसा. नानाला म्हणा चहा ठेवा मला. जाय नाना चहा ठेवतात आता पा आपल्याला प्यायले. चिवडून नानाले गजानन भाऊले हे उपाशी आहे म्हणून लवकर चहा करून प्यायले आज. तेव्हा दीदी पळा लागली.
काय मम्मी कुठे?
मनी दाखव दीदीला, जाय.
कुठे?
जाय दीदीला मनी दाखव जाय. आता आमचे सासरे बाबू उठतात चहा प्यायले. चहाचा वास आला की लगेच पहा आहे का, मी म्हणलं ना चहा ठेवला लगेच त्याला माहिती होते चहा ठेवला म्हणून.
मम्मी कुठे?
लगेच आता प्लेट घेतात. साखरे बाबू मला बी चहा आता येत नाही.
ताई, तुम्ही सुलतानपूरला होत्या का? भीम जयंतीचा व्हिडिओ टाकला तुम्ही. नाही रे दादा, सुलतानपूरला नाही. बटाळ्याले आलतो आम्ही, तर सुलतानपूरले उतरलो होतो, औरंगाबादमधून आलतो तर म्हणून मी तिथला व्हिडिओ काढला आणि टाकला थोडासा बाबासाहेबाचा आणि पुतळ्याचा काढला तेवढा. तू कुठं राहतो दादा? सुलतानपूर. दादा, तू कुठं राहतो? सुलतानपूरले राहतो का?
मामी, आधे इधर आधे उधर. भीम की बेटी मैं तो जय भीमा. कोणता टाकलं मामी तुमचा व्हिडिओ? नाही मामी.
प्रिया, सुप्रिया ताई, तुम्ही कुठे राहता? या चाय प्यायले पामचे बाबान प्लेट सरकवली पुढं पा सासरे आमच्या. माझ्या गजानन भाऊचा चहा झालेला आहे. हे बा, प्या लागले चहा. पा, एकलेच प्या लागले चहा. बाबाला पण नाही चहा दे ना, चहा करून ठेवला पण बाबान प्लेट घेतलेली. हे बा, कसे हातान पाहतात मला चहा देतात का नाही.
हर्षू, बाबांना म्हणा चहा प्यायचा का? चहा आटून चालला सगळा, गॅस चालूच आहे पहा. गजानन भाऊ सगळा चहा संपून टाकतात आता. चहाचा, दुधाचा आहे घटवट, कोणाकोणाला प्यायचा. त्या प्लेटीत चहा टाका थोडंसा घोटकसा. ते बा, हर्षू तिकडे गेलेला आहे. हर्षू, तुला चहा नाही प्यायचा का? नानाला चहा माग भाई. चल हर्षू, नानाला म्हणा मला चहा द्या घोटभर. ते नाना चहा प्यायले, नाना चहा माग ना. ते पाय, ते पाय, नाना चहा प्यायले पाय. नानाचा चहा पिणं झाला आता बघ. आता नाना टाकतात बाबाला चहा. टाकला. आता हर्षूल चहा दिला त्यानं.
चालू.
हा.
बाबूल दे चहा.
हे बाबा म्हणतात, हर शालू, बाबाला द्या चहा. हं. ते दिला तुला चहा, जाय पी. आता पहा चालले, आता उपाशी त्यायले चालले आता फिरायले चहा पिऊन. या चहा प्यायले, कोणाकोणाला चहा प्यायचा?
यही है वो आदमी जिसे तुम आज तक कभी भुला ना सकी? तो यही है वो
हर्षू, ये चहा प्यायले.
जिससे तुम्हारे दिल ने इतनी मोहब्बत की थी?
या चहा प्यायले, कोणाकोणाला चहा प्यायचा? आमचा चहाचा टाइम झालेला आहे.
तुमने खुद को सजा दे दी।
बच्चाच्या.
म्हणा मामा, दादा, आई, बाबा या चहा प्यायले म्हणा.
ये कहानी तुम दोनों के बीच
चहा प्यायले बोलो.
अब बताओ, इसका फैसला तुम दोनों करोगे
जरा बिस्किट खाता का?
नाही.
या फिर मैं?
बाबा नाही म्हणतात बिस्किट. या बिस्किट खायले, चाय बिस्किट.
सुनते हैं कि प्यार की दुनिया में दो दिल बड़ी मुश्किल से समाते हैं। जहां तक मेरी समझ जाती है और मेरा दिल कहता है, तुम दोनों को देख के ऐसा लगता है कि तुम दोनों एक दूसरे के लिए बने हो।
कोणाकोणाचा चहा झाला?
अब जिंदगी के दौर में कौन सही है, कौन गलत, क्या सच है, क्या झूठ, किसे सजा मिलनी चाहिए, किसे माफी, अब ये हम जैसे आम इंसान तो तय नहीं कर सकते ना। हाँ, अगर तय कर सकते हैं तो सात फेरों का बंधन और सात जन्मों का साथ, और हर एक फेरों पे लिया गया एक वचन जो इतनी आसानी से भुलाया नहीं जा सकता।
जुन्या लोकायले काही फेकून द्यावं वाटत नाही घरातलं काही सुद्धा. शिशी जर पाणी प्यायली शिशी जर आणली तर ती पण फेकून देऊ वाटत नाही.
हाँ पूजा, यही तो वजह है कि तुम्हारे कदम रुक गए, तुम्हारी आंखें वो रस्में देख ही नहीं पाई, तुम्हारा दिल शिव के अलावा किसी और को चाह ही नहीं सकता। पूजा, कागज के टुकड़े पर दस्तखत करने या ना करने से रिश्ते बनते या मिटते नहीं।
या चहा प्यायले.
जो नाम एक बार किसी के दिल पे लिख दिया जाए फिर उसे उम्र भर मिटाया नहीं जा सकता। और तुम्हारे दिल पे तो बस सिर्फ शिव का नाम है।
हं.
कल जब तुम दोनों ने अपना रिश्ता तोड़ा था,
धर ना.
उसे तोड़ते वक्त उसके पीछे ना कोई समझाने वाला था ना कोई रोकने वाला। और अब देखो, देखो तुम दोनों कहां पहुंच गए हो।
धर ना.
तकदीर वाले होते हैं वो लोग जिनके कंधे पर किसी का हाथ होता है। जो राह तुम्हारे समझ में नहीं आई वो राह तुम्हें मैं दिखाऊंगा। टूटे हुए रिश्तों को हमेशा हमेशा के लिए मैं जोड़ूंगा।